एक पवित्र तीर्थक्षेत्र असलेलं नाशिक सांस्कृतिक शैक्षणिक क्षेत्रात आपला वकूब राखून आहे. याचबरोबर नाशिक शहर क्रीडा नगरी म्हणून देशाच्या नकाशावर लौकिक मिळवून आहे. क्रीडा महर्षी तथा टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय पातळीवर होणारे खेळ नाशिकमध्ये खेळले जात आहेत. पण सर्वाधिक महत्त्वाचे म्हणजे अशा खेळांकडे भावी पिढी झपाट्यानं आकर्षित होऊन आपल्या करिअरला आकार देत आहे. नाशिक जिल्हा जंपरोप असोसिएशन, लाख मराठा प्रतिष्ठान, अस्मिता दर्शन महिला मंडळ आणि स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं फेडरेशन कप राज्य जंपरोप अजिंक्यपद स्पर्धा नाशिकमध्ये सुरू होत्या. या दोन दिवसीय स्पर्धा उत्साहात पार पडल्या. जंपरोपच्या चारही प्रकारात स्पर्धकांनी आपले कौशल्य पणाला लावून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्याचा सोहळा क्रीडा उपसंचालक स्नेहल साळुंखे यांच्या उपस्थितीत झाला. या प्रसंगी उद्योजक राहुल देशमुख, क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे, महाराष्ट्र जंपरोप असोसिएशनचे सेक्रेटरी दीपक निकम पाटील, विक्रम दुधारे उपस्थित होते. प्रारंभी शिवपुतळ्यास वंदन करण्यात आले. त्यानंतर मान्यवर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अशोक दुधारे, दीपक निकम यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
आता जे एशियन चॅम्पियनशिपला कावासाकी या ठिकाणी जाणार आहे त्या खेळाडूंना आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेमध्ये त्यांनी जास्तीत जास्त पदकं आपल्यासाठी आणणार आहेत. आणि या ठिकाणी आपल्या क्रीडा उपसंचालिका सन्माननीय मॅडम आलेले आहेत, त्यांना एक विनंती करतो की मॅडम, जंप रोपच्या राज्यस्तरीय शालेय स्पर्धा आपण घ्याव्या, आम्ही संपूर्ण खर्च करू, आम्ही सर्व काही नियोजन करू, तुम्हाला काही करू लागणार म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही असं करू. फक्त तुम्ही आपल्या खात्यामार्फत या जर स्पर्धा नाशिकला घेतल्या किंवा आपल्या उपसंचालक कार्यालयाला जर घेतल्या तर निश्चितच खेळाडूंना एक चांगली खेळण्याची संधी मिळेल या ठिकाणी. आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मॅडम या कबड्डीचे खेळाडू आहेत, एशियनच्या गोल्ड मेडलिस्ट आहेत, चीन गौंजाऊ या ठिकाणी झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये जे भारताला सुवर्ण पदक मिळालं त्या त्याचा एक सदस्य होत्या, त्या टीममध्ये गोल्ड मेडल प्राप्त आहे, म्हणून आज त्या या पदावर पोहोचलेल्या आहेत. आपल्याही खेळाडूंना ही संधी उपलब्ध होणार आहे. दोन हजार सव्वीसच्या एशियन गेम्समध्ये आपला खेळ इन्क्लूड होतोय, तर त्या ठिकाणी तुम्ही चांगलं चांगलं खेळाचं प्रदर्शन करून आपल्याला पदकं आणावी ही तुमच्याकडून अपेक्षा करतो.
खेळाडूंना एक उत्कृष्ट असं व्यासपीठ मिळावं ह्याकरता ही विशेष फेडरेशन कपचे आयोजन केलं जातं.
आमच्या महाराष्ट्राचे जे खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं, आपल्या राज्याचं प्रतिनिधित्व करतात आणि तिथे विशेष प्रावीण्य मिळवतात, त्यांना राज्य संघटनेकडून वेळोवेळी पुरस्कृत करण्यात येतं. आज या खेळाडूंना पुरस्कृत सं करण्याचे भाग्य हे आपल्यालाही लाभले व आपल्यासारख्या मोठ्या व्यक्तीच्या हस्ते गौरव स्वीकारण्याचं भाग्य आमच्या खेळाडूंना मिळालं, त्याबद्दल मी संघटनेच्या वतीने पुनश्च एकदा आपले आभार मानतो. मॅडमनी मी आपल्याकरता खास सांगेल, मॅडम ह्या तुमच्यासारख्या जे खेळाडू आहेत, आशियाई स्पर्धेमध्ये मॅडमनी कबड्डीकरता मेडल पटकवलं आणि शासनाची नोकरीसुद्धा पटकवली. खेळामध्ये काय आहे, काय आपण मिळवू शकतो याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर बसलेलं आहे. दुसरं उदाहरण आहे अजिंक्य दुधारे. क्रीडा क्षेत्रात आपण ज्यावेळेस परिश्रम घेतो आणि आपल्या देशाकरता, आपल्या राज्याकरता आपण काहीतरी मिळवतो, त्याचं नक्की चीज केलं जातं.
या स्पर्धेच्या माध्यमातून भावी पिढीला मोठं व्यासपीठ उपलब्ध झालंय. त्याचा लाभ घेत प्रत्येकानं स्वतःचे, शहराचे आणि देशाचे नाव उज्ज्वल करावे असा मानस स्नेहल साळुंखे आणि राहुल देशमुख यांनी व्यक्त केला.
यांना सु मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना दोन शब्द बोलतो.
तर मी अ, स- मला वाटतं हे ते सगळे अंडर एटीनचीच मुलं आहेत. तर मी सर्वांना हेच सांगते की जे काही करताय ते गॅप ते अ, मनापासून किंवा मेहनत जर तुम्ही खरंच मनापासून केली तर तुम्हाला यश नक्की अ, निश्चित मिळ- मिळतं. आणि अ, एकच एम ठेवायचा, जर तुम्ही बोलाल अ, शासनाच्या काही योजना किंवा काही बेनिफिट घेण्यासाठी मी फक्त एक वर्ष दोन वर्ष मी ग्राउंडमध्ये अ, सराव करेल किंवा प्रॅक्टिस करेल, तर तसं न करता जे आपल्याला आयुष्यात जे काही ध्येय गाठायचं आहे.
या स्पर्धेतील विजेत्यांना मेडल्स देऊन गौरविण्यात आले. मुलांच्या आणि मुलींच्या गटात जनरल चॅम्पियनशिपचा मान नाशिकला मिळाला. मुलींच्या गटात द्वितीय आणि तृतीय क्रमांक अनुक्रमे ठाणे आणि यवतमाळ संघाला मिळाला, तर मुलींच्या गटात जालना आणि यवतमाळ संघ रनरअप ठरलेत. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अजिंक्य दुधारे, प्रशांत पारगावकर, स्नेहल भगत, अमोल आहिरे, मयूर गुरव, मनीषा काठे, निमिष शेटे, तन्मय कर्णिक यांनी परिश्रम घेतले. आनंद चकोर यांनी सूत्रसंचलन केले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.